संभाजीनं भाणस्तरच्या तरीचं तिकीट माफ करून ती धरमतर केली. आता हे सर्व पुरावे काय सांगतायत? शहाजीराजे तर मूर्तुजा नावाच्या छोट्या निजामशहाला मांडीवर घेऊन स्वतःच सिंहासनावर बसत असत. त्यांनीच ही प्रक्रिया सुरू केली. शिवाजीराजांनी भरभक्कम पाया घातला. या परंपरेचा, विचारांचा, संस्कृतीचा, आपल्याला अभिमान असलेल्या धर्माचा पाया शिवाजीराजांनी घातलेला आहे. राजापूरच्या इंग्रज वखारीचा मुख्य हेनरी रिव्हिंग्टन यानं शिवाजीराजांना एक पत्र लिहिलेलं आहे. त्यात तो शिवाजीराजांना म्हणतो, General of the Hindu forces. Shivaji हा हिंदूंचा मुख्य आहे अशी त्याची कल्पना होती. जयराम पिंडे या नावाचा एक कवी शहाजीराजांच्याकडे होता. त्यानं राधा माधव विलास नावाचा चंपू म्हणजे गद्य पद्य मिश्रित काव्य लिहिलेलं आहे. त्यात तो शिवाजीराजांना उद्देशून म्हणतोय, शाह राजात्मज तिलकस्य कलियुग सकल प्रबल यवन वन निदलन कर कलित करवालोदित प्रताप दिनकरस्य. म्हणजे कलियुगात सगळीकडे प्रबल झालेल्या यवनांचं बल निर्दालन करणाऱ्या शिवरायाच्या तलवारीच्या प्रतापाचा हा प्रकाश आहे. त्याची तलवार यवन विनाशासाठीच सदैव तळपत आहे असंच कवीला म्हणायचंय. हे सर्व समकालीन लोक आहेत. शिवाजी महाराजांचं स्वतःचं मत काय होतं? मुघलांची नोकरी सोडून छत्रसाल बुंदेला हा चंपतराय बुंदेल्याचा मुलगा शिवाजीराजांच्याकडे आला आणि त्यांना म्हणाला, हे अविचारी लोक माझे हितकर आहेत असं समजून मी त्यांची सेवा केली, पण त्याबद्दल मला कोणता फायदा झाला? मी क्षात्र धर्म पाळला, पण मला कधी शाबासकी मिळाली नाही. मूर्खांपुढं मी गुण गायले, बीन वाजवून रेड्याला रिझवलं, नापीक जमिनीवर पाऊस पाडला, गाढवाच्या अंगाला सुगंध चोळला, कावळ्यापुढे कापूर फेकला, बहिऱ्याच्या कानात मंत्र म्हटले, आंधळ्याला चित्र दाखवलं, अशी अविचारी लोकांची सेवा केली. बाबळीचं बी रुजत घालून द्राक्ष कशी काय मिळणार? राजे, मला आपल्या नोकरीत तुम्ही ठेवा. हे ऐकून शिवाजीराजे म्हणाले, छत्रसालजी, तुम्ही इकडे कसे काय आलात? तुम्ही तर क्षत्रियांचे मुकुटमणी. तुम्ही परत जाऊन आपली मायभूमी जिंका, स्वदेशावर राज्य करा, यवनांच्या दलसंहारांना देशोधडीला लावा, त्यांचा विश्वास मुळीच धरू नका. त्यांच्या ठिकाणी विवेक असा मी कधी पाहिलाच नाही. मला देवी भवानीचं सहाय्य आहे. मला मुघलांचं भय मुळीच वाटत नाही. ते कपट बलानं या देशात आले, त्यांना काढून टाका. या तुर्कांच्यावर माझी तलवार सतत उगारलेली आहे. कीचकाप्रमाणे त्यांचा संहार करा. तुम्ही स्वदेशी जाऊन आपल्या फौजा जमवा, तुर्कांना मारण्यात आपल्या तलवारी तोडून घ्या, अंतःकरणात व्रजनात श्रीकृष्ण साठवून ठेवा आणि घ्या हातात तलवार. असं म्हणून शिवाजीराजांनी आपली तलवार छत्रसालाच्या कमरेला बांधली. महाराजांना वंदन करून तो परत गेला. त्यानं आपली तलवार मुघलांच्या विरुद्ध उगारली, बुंदेलखंड स्वतंत्र केला. त्याच्या मागं शिवाजीराजांची ही अशी प्रेरणा होती. शिवाजीराजांची नीती ही कृष्णाची नीती होती. महाभारतातल्या युद्धपर्वात श्रीकृष्णाची व्याख्यानं आहेत. त्यातला भाव आणि शिवाजी महाराजांच्या मनातला भाव हे सारखेच आहेत.
एक उदाहरण देतो. तंजावूरला शिवाजीराजांचा सावत्र भाऊ व्यंकोजी राज्य करीत होता. शिवाजीराजे तंजावरला जाऊन त्याला भेटले. शिवाजीराजे वडलोपार्जित इस्टेटीचा वाटा त्याच्याकडे मागत होते. जे शहाजीराजांचा आहे त्यातला निम्मा वाटा व्यंकोजीनं शिवाजीराजांना दिलाच पाहिजे असं त्यांचं मत होतं. माझ्या स्वतःच्या कर्तृत्वावर मी जे मिळवलं ते माझंच आहे, पण वडिलांच्या कमाईचा अर्धा वाटा मला मिळालाच पाहिजे असं शिवाजीराजांनी सांगितल्यावर देतो, बघतो, करतो असं म्हणत आळमटळम करून शेवटी व्यंकोजीनं शिवाजीराजांना न सांगताच रातोरात पळ काढला. तेव्हा शिवाजीराजे म्हणाले, अरे आम्ही त्यास धरीत होतो काय? धाकुटे ते धाकुटे, बुद्धी ही धाकुटी केली, कशाला पळून गेले? शिवाजी महाराजांचे हेर सर्वत्र पसरले होते. ॲबे कॅरेने शिवाजीराजांच्या हेराविषयी लिहून ठेवलेले. या हेरांच्यामुळे शिवाजीराजांना देशाची, बादशाह्यांची, त्यांच्यातील राजकारणांची खडानखडा माहिती असे. विजापूरच्या आदिलशाहीत दोन तट पडले होते. एक पक्ष होता तुर्की मुसलमानांचा, त्यांचा मुख्य होता बहलूल खान. दुसरा पक्ष होता दक्षिणी मुसलमानांचा, त्यांचा म्होरका होता खवास खान. या दोघात मोठ्या मारामाऱ्या चाललेल्या होत्या. खवास खानाचा भाऊ मुहम्मद नासिर खान जिंजीचा किल्लेदार होता. या बहलूल खानाच्या पक्षाचा शेर खान जिंजी जवळच घुटमळत होता. शिवाजीराजांना या राजकारणाच्या खबरा टाकोटाक मिळत होत्या. त्यांनी व्यंकोजी राजांना पत्र पाठवलंय. त्यात शिवाजीराजे लिहितात, बहलूल खानाचा कागद चंदी म्हणजे जिंजी घ्यावी म्हणून आला असेल, तुम्ही त्यास मिळून चंदी घ्यावी. मुहम्मद नासिर खान मारून गर्दीस मिळवावा आणि शेर खान सहजच आपण होऊन जेथे कमजोर असेल तेथे भेटीस बोलावून जबे करावा, त्याची जमेत काही असेल त्यावरही हल्ला करावा. शिवाजीराजे काय सांगतायत ते बघा. ते म्हणतायत, शेर खानाला मदतीला घेऊन नासिर खानाला मारावा आणि जिंजीचा किल्ला ताब्यात घ्यावा आणि शेर खान जेथे कमजोर वाटेल तिथे मारून टाकावा, त्याची फौजही कापावी. ही कृष्णाचीच नीती नाहीतर काय? शिवाजीराजांनी अफजल खानाच्या बाबतीत जे केलं तेच करायला व्यंकोजीला शिवाजीराजे सांगतायत. ही कृष्णनीती आहे, ही राजनीती आहे, ही शिवनीती आहे. मला अनेक लोक विचारतात, अफजल खान प्रसंगी पहिला वार कुणी केला? अहो, दोघेही मारायला टपलेले होते, भेट सशस्त्र होती, अफजल खानाला मारायचं ठरलेलं होतं, शिवाजीराजांनी ते करून दाखवलं. अशा प्रत्येक कृत्यात भाग घेऊन त्यांनी आदर्शच निर्माण करून ठेवलेला आहे. मी मध्यंतरी एक पुस्तक वाचलं, त्यात लेखकानं म्हटलं होतं, 40,000च्या छावणीत निर्धास्त असलेल्या लाल महालात मोजक्या साथीदारांशी शिवाजी प्रवेश करतो आणि दंगल उचलतो. ही घटना केवढीही थरारक वाटली तरी शिवाजी राजांच्या स्वभावरेषेशी संपूर्ण सुसंगत वाटत नाही. लाल महालात शिवाजींना आपली माणसे पाठवली असतील, पण स्वतः शिवाजी तिथं जाणं संभवत नाही. माझं म्हणणं असं आहे की शिवाजी राजांचा स्वभाव कसा होता हे तुम्ही कोण ठरवणार? शिवाजी राजे हे शिवाजी राजे होते, तुमच्या आमच्यासारखी साधी व्यक्ती नव्हती. त्यांची कृत्य अचाट आहेत, विलक्षण आहेत. राजापूरच्या इंग्रजांना शिवाजी राजांच्या तिथल्या सुभेदारानं एक पत्र दाखवल्याचा उल्लेख आहे. या पत्रात शिवाजी राजांनी शाहिस्ता खानावर छापा स्वतःच कसा घातला याचं वर्णन आलेलं आहे. हे सगळे समकालीन लोक एकच गोष्ट सांगतायत. शिवाजीराजे छत्रसालाला म्हणाले होते, हिंदूंचा आणि तुर्कांचा मिलाफ कधी झालाय का? या दोन संस्कृती अगदी भिन्न आहेत, त्या एकमेकात मिसळणं अवघड आहे, एकमेकात सामावणं अशक्य आहे. शिवाजीराजांना उमगलेलं होतं. आजच्या शासकांना हे कळत नाही, हे मोठं दुर्दैव आहे. औरंगजेबाचा थोरला भाऊ दारा शुको यानं एक प्रयत्न केला होता. मजमू अल बहरीन म्हणजे समुद्र संगम, दोन संस्कृतींचा संगम या नावाचा एक ग्रंथ त्यानं लिहिलेला आहे. उपनिषदांचाही अनुवाद त्यानं फारसीत करवून घेतला होता. पण औरंगजेबाला त्याची ही कृत्य आवडली नाहीत. त्यानं आपला हा भाऊ हातात सापडल्यावर त्याला मारून टाकलं. पण कसं मारलं माहितीये? औरंगजेब किती क्रूर होता ते या उदाहरणावरूनच दिसून येईल. औरंगजेबाच्या क्रौर्यामुळेच महाराष्ट्राची अस्मिता टिकली, पण त्यासाठी आपल्याला एक राजा गमवावा लागला, एक राजधानी गमवावी लागली, पण हे राज्य मात्र आपण गमावलं नाही. औरंगजेबाच्या क्रौर्याचं उदाहरण सांगतो आणि मग परत शिवाजी महाराजांच्या हिंदवी परंपरेकडे येतो. आपल्या भावाला दारा शुकोला पकडल्यानंतर त्याला खिजरबागेत ठेवला. त्याला मारण्यासाठी औरंगजेब दिवस शोधत राहिला. शेवटी एक दिवस त्यानं आपला गुलाम नजरबेग चिला याला काम फते करून यायला सांगितलं. काम फते करणं म्हणजे थोरल्या भावाला मारणं. 7 लोक बरोबर घेऊन नजरबेग खिजरबागेत गेला. दारा शुकोला आडवा पाडून त्याचं मस्तक त्यानं कट्यारीनं चरा चरा चिरलं. ते मस्तक घेऊन तो तडक औरंगजेबाकडे आला. संध्याकाळची वेळ होती. औरंगजेब बागेत बसला होता. दाराचं मस्तक एका चांदीच्या तबकात ठेवून त्यावर चाळीचं आच्छादन घालून नजरबेग बागेत औरंगजेबापाशी आला आणि म्हणाला, दुश्मन का सर लाया हूं हुजूर. औरंगजेबानं एका हातानं ते आच्छादन दूर करायला सांगितलं. आच्छादन दूर केल्यावर औरंगजेबानं आपल्या भावाच्या मस्तकाकडे पाहिलं. संध्याकाळची वेळ होती, नीट दिसत नव्हतं, म्हणून औरंगजेबानं चिरागदाना आणायला सांगितले. शमादानं घेऊन लोक त्या मस्तकाच्या दोन्ही बाजूला उभे राहिले. ज्योतीच्या प्रकाशात औरंगजेबानं भावाच्या मस्तकाकडे पाहिलं. चिरल्यामुळे नाकाडोळ्यातून ओठातून रक्त आलं होतं. ते औरंगजेबानं पुसून घ्यायला सांगितलं. हा कार्यक्रम झाल्यावर औरंगजेबानं परत त्या मस्तकाकडे पाहिलं. नीट न्याहाळल्यानंतर त्यानं दाराचा किमांश स्वतःच्या अंतःपुरातनं आणायला सांगितला. पूर्वी शामूगडच्या लढाईत दाराच्या शिरावरून पडल्यावर कुणीतरी तो औरंगजेबाला आणून दिलेला होता. किमांश आणल्यावर औरंगजेब उठला. स्वतःच्या हातानं त्यानं तो किमांश दाराच्या डोक्यावर घातला. पुन्हा ते मस्तक न्याहाळलं. आपला भाऊच असावा अशी खात्री पटल्यावर त्यानं नजरबेगाकडे कट्यार मागितली. कट्यारीनं तीनदा त्या मस्तकाला टोचल्यावर त्यानं ते मस्तक घेऊन जायला सांगितलं.
औरंगजेब हा असा होता आणि अशा औरंगजेबाच्या हातात संभाजीराजे जिवंत सापडले. शिवाजीराजांचा सगळा राग त्यानं संभाजीराजांवर काढला. शिवाजीराजांनी सुरत लुटल्याच्या, शाहिस्ता खानावर हल्ला चढवून त्याची बोटं उडवल्याच्या, आग्र्याहून त्याच्या हातावर मिठाई ठेवून शिवाजी निसटून गेल्याच्या कटू आठवणी औरंगजेबाच्या डोळ्यासमोर तरळल्या. आग्र्याच्या लोकांनी केलेली त्याची अवहेलना त्याला आठवली. भूषणानं म्हटलेलं आहे, चारी चारी चौकी जहां चकता की चहू ओर सांझ अरु भोर लगी रही जिय लेवा की. कंधे धरी कावरे चल्यो जब चाव से, एक लिए एक जात जात चले देवा की. भेस को उतारी डार्यो डंबर निवारी डार्यो कर्यो भेस और जब चल्यो साथ मेवा की. पौन हो की पंछी हो की गुटका की गौन हो की देखो कोन भांती गयो करामात सेवा की. शिवाजीला गुप्त होता येतं, तो पक्षाचं रूप घेऊ शकतो, तो वाऱ्यासारखा वेगवान आहे, अशा अफवा त्यावेळी आग्र्यात पसरल्या होत्या. शिवाजीराजे आग्र्याहून निसटल्यानंतर औरंगजेबाची विलक्षण नालस्ती झाली. शिवाजीराजांची कीर्ती मात्र केवड्यासारखी जगभर दरवळली. शिवाजीराजांच्या आग्र्याहून सुटकेची बातमी इंग्लंडमध्ये वर्तमानपत्रात छापून आली होती. शिवाजीराजांच्या या सुटकेनं प्रेरणा घेऊन आसाममध्ये एक माणूस मुघलांच्या विरुद्ध उभा राहिला. त्याचं नाव आहे लाचित बडफुकन. शाहिस्ता खान आणि रामसिंगाच्या सेनेविरुद्ध त्यानं ब्रह्मपुत्रेच्या पात्रात नाविक लढाई केली आणि जिंकली.